अरे भाऊ, हे बघ मला काय सापडलंय ते बघ, दोन सापडल्यात रहू. अरे हे बघ, सहा किलो रहू आणलाय मी, चल बनवून देते तुला.
रव आणलाय, मासे आणलेत.
हो.
बरोबर बरोबर, बघू बघू कसला मासा आणलाय. अरे मस्त, एक नंबरच. आता मस्त पैकी तुला कापून देतो आणि मस्त पैकी कडक मध्ये फ्राय बनव, रस्सा बनव. अरे सुरी कुठे सुरी? बर बर, तुला मासे नीट करून देतो मी एकदम मस्त पैकी. मला मासे बनव कडक मध्ये. खवले काढून झालेले आहेत आई, आता कापून घेतो, रव करून देतो तुला मस्त.
बारीक बारीक पीस कर चांगले, मी फ्राय चांगली होती कडक. माशाला मॅरिनेट करून घेतलंय. आलं पेस्ट, ह्यो मसाला, सिक्रेट मसाला, मिरची पावडर, हळद, मीठ.
चुलीवर कढई ठेवले, त्याच्यामध्ये तेल तापाय ठेवू.
हे मसाल्यातलं मी आता तळीते हा फ्राय.
मसाला
अजून रव्यातली नाही लगेच चालणार, ही मसाल्यातली चालली.
कढईतला मस्त मासा काढून घेऊया. रव्यामध्ये थोडी मिरची पावडर, हळद आणि मीठ टाकूया.
आता रवू फ्राय करू, आता रवू फ्राय करू.
रवा लावून
रवा लावून घेतलाय.
आता आपण कढईतले र रवा लावलेले मासे काढून घेऊया. आता आपण बनवूया ग्रेव्ही. हे बारीक केलेले मासे आहेत ते आपण आता धुवून घेऊया आणि त्याचे रस कांजी बनवून घेऊया. आता आपण माशाचा कांजी बनवण्यासाठी पातेलं ठेवूया चुलीवर, तेल वतूया त्यामध्ये. आता आपण कांजी बनवण्यासाठी कांद्याचा मसाला टाकूया. व्यवस्थित परतला ना, थोडेसे तेल सोडायला लागला की मग त्यात आपण मसाले टाकून घेऊया.
हे टाक.
आता आपण मसाला टाकूया. हा आपला घरगुती मिरची मसाला आहे, हा गोडा मसाला. ही आपली हळद घरगुती केलेली, चवीप्रमाणे मीठ. हे सर्व आपण आता एकत्र करून घेऊया. आता आपला मसाला चांगला तेल सोडायला लागलाय. आता त्याच्यात आपण पाणी टाकून घेऊया. पाण्याला उकळी आली की आपण त्याच्यात मासे सोडूया रश्श्याला. आता आपल्या कांद्याला उकळी आली आहे, पण त्यात मासे सोडूया.
सर्व मासे त्याच्यामध्ये सोडून घेऊया आणि हे मासे चांगल्यापैकी थोडे उकळून देऊ. मासे शिजायला जास्त वेळ लागत नाही, मासे लगेच उकळून होतात.
आणि अ, ताई ते आपण सगळं शेतामध्ये बनवतो.
हो, आता ह्या आपण आहे ना सगळं शेतामध्येच बनवतो.
हं.
का तर शेतामध्ये असं म्हणजे लोकांना पार्टी करायला वगैरे भरपूर असं जागा वगैरे भरपूर आहेत, त्यामुळे आपण चिकन, मटन, मासे जे पाहिजे ते व्हेज नॉनव्हेज सगळं शेतामध्ये पार्टीसाठी बनवून देतो.
अच्छा अच्छा, म्हणजे पुणेकरांची वगैरे मजा येते शेतामध्ये, त्यांना काळ्या मातीत बसून जेवायचा आनंद मिळेल.
हो, काळी मातीमध्ये बसून त्यांना जेवण्याचा आनंद मिळेल.
अरे वा, उन उन्हाळ्यामध्ये असलं सुख अ, कुठे मिळणार नाही मंडळी, इथे मिळेल. कुणाला यायचं असलं कुठे यायचं खायला आहे?
शिवमल्हार हॉटेल, खडकवाडी, रामनगर.
रामनगर. पूर्ण पत्ता मी खाली दिलेलाच आहे, या नंबर पण दिलेला आहे.
पूर्ण पत्ता खाली दिलेला आहे आणि फोन नंबर पण दिलेला आहे, ते ज्याला यायचं त्यांनी कॉन्टॅक्ट करून या.
कॉ
आता आपले मासे मासे उकळतात, ते एकदा हलवून घेऊया. हे बघा, छानपैकी माशाला उकळी येते आणि तर्रीसुद्धा खूप छान सुटली. आमच्या शिवमल्हार हॉटेलला पन्नास शंभर लोकांचे आम्ही पार्टीचं नियोजन करू शकतो. इतके आमच्याकडं म्हणजे जागा वगैरे भरपूर प्रमाणात आहे. माशाचा कांजी आता झालेला आहे. आता आपण ह्या कांज्यातला माशी मासे काढून फ्राय मारूया. आता आपण ह्या कांज्यातले सर्व पीस काढून घेतलेत.
इकडे इकडे
आता हे आपण ह्या कढईमध्ये टाकून घेऊया. ह्याच्यामध्ये मिरच मसाला पावडर, मीठ टाकूया, थोडीशी हळद आणि हे मासे एकदा हलवून घेऊया. ह्या माशांना खूप छान चव लागते, कांद्यापेक्षा ह्याच्यात परतलेले मासे खूप छान लागतात. झालेत आपले आता हे मासे तयार.
झाले पण खूप इन्स्टंट आहे हे.
हो हो, आणि खूप छान लागतात चवीला असे केलेले मासे. नाही मा रश्श्यामध्ये शिजून कढईमध्ये परतून परत ते इतके सुंदर लागतात ना खायला, खूप छान लागतात.
अरे वा वा, जबरदस्त दिसतंय. दादांना भूक लागली होती आणि अ, आजी घेऊन आल्या मस्त अशा अ, रोहू मासा आणि अ, बनवला ताईंनी आजींनी, पण जबरदस्त आहे मंडळी. मला आज अ, पहिल्यांदा कळलं की इथे जो अ, फिशची ग्रेव्ही असते त्याला कांजी बोलतात. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यातून कांजीतून जे पीसेस निघतात तर त्याला गावरान पद्धतीने जे फ्राय करतात ना, तर ते आजी बोलल्या होत्या जबरदस्त लागतंय, दिसायला पण जबरदस्त आहे मंडळी. इकडे इंद्रायणी राईस तर मिळालेलंच आहे आपल्याला सोबत, आणि इकडे मस्त असं जवळा म्हणजे सुकट. म्हणजे ट्राय करूया कशी लागते ही कांजी आणि कसा असतो तो गावरान पद्धतीचा फिश फ्राय. म्हणजे कांजी ट्राय करूया. तुम्हाला कांजीमध्ये पीस नाही भेटत, तुम्हाला फ्रायमध्ये पीस मिळतात आणि सोबत थाळीमध्ये दोन्ही मिळून जातं. ट्राय करूया.
हम्म. शेता शेतामध्ये बनण्याची मजा, घरचे ते पदार्थ, शिवाय काळा मसाला आणि हा सगळा निसर्गरम्य परिसर, याची मजा काही औरच आहे. म्हणजे आलं पाहिजे, तुम्हाला ट्राय केलं पाहिजे ते. इथे गावरान मच्छीचं फ्रायची मजा घेऊया आपण. इथे एक जवळ धरण असल्यामुळे इथून अं, हे ताजे ताजे मासे येतात. हम्म. चवीला लाजवाब. यामुळे ट्राय करा. व्हिडिओ व्हिडिओच्या खाली मी ॲड्रेस दिलेला आहे कमेंट बॉक्समध्ये आणि मोबाईल नंबर पण दिला आहे. ऑर्डरची ऑर्डर द्या, आवर्जून ट्राय करा आणि पुण्याजवळ असाल तर खाल्ल्याचा तुम्हाला नक्कीच आनंद होईल.